तर आज आपण गोकुळाष्टमी विशेष फक्त 10 मिनिटात तयार होणारे पंचमेवा लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी झटपट फक्त 10 मिनिटात बनवून तयार होतात. शिवाय यामध्ये आपल्याला कुठलाही पाक बनवण्याची गरज नाही, साखर वापरलेली नाही, त्यामुळे एकदम हेल्दी आहे आणि तुम्ही हे महिनाभर स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. मुलांना रोज एक लाडू देऊ शकता, एकदम हेल्दी बनवून तयार होतात. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि आता यामध्ये आपल्याला 1 कप मखाणे घालायचे आहेत आणि अगदी पाव चमचा तूप घालून हे मखाणे आपल्याला अगदी मंद आचेवरती छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला हे मखाणे छान असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर इथे मखाणे वापरायचे नसतील तर त्याऐवजी तुम्ही इथे पोहेसुद्धा वापरू शकता, पण मखाणे हे खूप हेल्दी असतात, त्यामुळे इथे तुम्ही मखाणेच वापरा. मखाण्याने हे लाडू टेस्टीसुद्धा बनवून तयार होतात. तर इथे तुम्ही बघू शकाल हे मखाणे छान असे क्रिस्पी झालेले आहेत. तर आता हे आपण काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये अर्धा कप इथे आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. 1 कप मखाणे, अर्धा कप शेंगदाणे आहेत. तर आता हे शेंगदाणे सुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवरती साल तडकेपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला हे शेंगदाणे करपू द्यायचे नाहीत, अगदी मंद आचेवरती साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे अगदी खमंग असे भाजले जातात. शेंगदाणे सुद्धा छान असे भाजून झाले. त्यानंतर मी सेम कढईमध्ये पाव कप बदाम आणि पाव कपच इथे मी काजू घेतलेले आहेत आणि काजू बदामाचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त सुद्धा करू शकता. काजू बदाम हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, त्यासाठी मी परत पाव चमचा यामध्ये तूप घातलेला आहे आणि 1 मिनिटभरासाठीच आपल्याला हे मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, इथे आपले काजू बदाम सुद्धा छान असे परतून झालेले आहेत. तर आता हे सुद्धा आपण काढून घेणार आहोत आणि सेम कढईमध्ये इथे आपल्याला 1 कप सुकं किसलेलं खोबरं घालायचे आहे. खोबरं सुद्धा इथे आपल्याला हलक्याशा सोनेरी रंगावरती परतून घ्यायचं आहे. खूप जास्त लाल करायचं नाही, नाहीतर याचा करपट वास येऊ शकतो. तर खोबरं भाजत असताना इथे आपल्याला तूप वगैरे वापरायची अजिबात गरज नाही. खोबऱ्यामध्ये स्वतःचं तेल असतं, त्यामध्येच हे अगदी छान असं भाजलं जातं, एवढं लक्षात ठेवायचं. गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि कमी गॅसवरतीच हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकाल खोबरंसुद्धा हलक्याशा सोनेरी रंगावरती भाजून झालेलं आहे. तर आता हे खोबरंसुद्धा आपण काढून घेणार आहोत आणि आता ह्याच कढईमध्ये आपल्याला अगदी पाव चमचा तूप घालायचं आहे. तूप हलकंसं गरम झालं का लगेचच यामध्ये आपल्याला 4 ते 5 वेलची घालायची आहेत. हिरवी वेलची घातलेली आहे इथे मी 4 ते 5 घातले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये 1 ते 1.5 चमचा खसखस घालायची आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवा, कारण खसखस ही तुपामध्ये घातल्यानंतर लगेचच तटतट करून उडायला लागते आणि लगेचच ही करपायला सुद्धा लागते. त्यासाठी गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि खसखस सुद्धा हलकासा खमंग वास येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपली खसखस देखील छान अशी भाजून झालेली आहे. तर इथे पहा, संपूर्ण साहित्य मी एका ताटेमध्ये काढून घेतलेलं आहे.
तर खोबरं आणि खसखस मी एकावर एक टाकलेला आहे. खोबरं आणि खसखस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं नाही, कारण खसखस आणि खोबरं हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं नाही. काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर त्याआधी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, मखाणे, काजू, बदाम आणि वेलची हे संपूर्ण साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात काढायचे आणि मिक्सर बंद चालू करत ह्याची आपल्याला छान अशी भरड करून घ्यायची आहे. खूप जास्त पीठ करायचं नाही, हलकीशी भरड ठेवायची, म्हणजे लाडू खाताना खूप छान लागतात. आणि इथे पहा, खोबरं आणि खसखस इथे आपल्याला हातानेच छान असं क्रश करून घ्यायचं आहे. खोबरं हे खूप जास्त बारीक केलं का लाडू हे खावेसे वाटत नाहीत, त्यासाठी खोबरं हे हातानेच छान असं क्रश करून घ्यायचं. तर इथे आपलं खोबरंसुद्धा क्रश करून झालं आणि मिक्सरला काजू, बदाम, मखाणे हे सुद्धा छान अशी भरड करून घेतलेली आहे. तर आता यामध्येच आपल्याला 1 कप गूळ घालायचा आहे. तर गूळ मी कपामध्ये भरत असताना हलकंसं प्रेस करून भरलं होतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या गोडीप्रमाणे यामध्ये गूळ वापरू शकता. तर गूळ घालून परत एकदा मी हे छान असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकाल ह्याला छान अशी बाइंडिंगसुद्धा आलेली आहे. तर आता हे आपण संपूर्ण मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर गूळ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला पाक वगैरे अजिबात बनवायची गरज लागत नाही. फक्त 10 मिनिटामध्ये हे लाडू बनवून तयार होतात आणि एकदम खुसखुशीत असे बनवून तयार होतात, अजिबात टाळूला वगैरे चिटकत नाहीत. तर इथे पहा, ह्या मिश्रणाला अगदी छान असं बाइंडिंग आलेलं आहे. यामध्ये ॲडिशनल तूप वगैरे वापरण्याची अजिबात गरज नाही. तर आता यामध्ये आपण जे खोबरं क्रश करून ठेवलं होतं ते सुद्धा यामध्ये ॲड करून घेऊया आणि छान असं हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. तर असे हे लाडू तुम्ही एकदा बनवून महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता आणि मधल्या वेळेमध्ये मुलांना भूक लागत असते तेव्हा तुम्ही हा एक लाडू त्यांना देऊ शकता. मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. असेच ड्रायफ्रूट वगैरे दिले मुलांना खायला का ते खात नाहीत, पण अशा पद्धतीने लाडू बनवून ठेवले का मुलंसुद्धा खूप जास्त आवडीने खातात. तर इथे पहा, इथे मी खोबरं हे छान असं एकजीव करून घेतलं तर आणि याचा एक लाडूसुद्धा वळून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकाल अगदी मस्त असा गोल गरगरीत इथे आपला लाडू बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने संपूर्ण लाडू इथे आपण तयार करून घेणार आहोत. खोबरं हे क्रश करून घातलं का लाडूसुद्धा खाताना छान असे दाणेदार लागतात, अजिबात टाळूला चिटकत वगैरे नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त 10 मिनिटामध्ये बनवून तयार होतात, अजिबात साखरेचा पाक वगैरे बनवण्याची गरज नाही. अतिशय झटपट तयार होणारे आणि एकदम पौष्टिक असे हे लाडू तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तर अशाच पद्धतीने इथे मी संपूर्ण लाडू बनवून तयार करून घेतलेले आहेत. आजच्या ह्या मिश्रणामध्ये इथे आपले परफेक्ट 11 लाडू बनवून तयार होतात. तर अगदी खुसखुशीत, दाणेदार, बिना पाकाचे अगदी झटपट तयार होणारे इथे आपले पंचमेवा लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर एक लाडू मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते. तर पहा, अगदी मस्त खुसखुशीत आणि जिभेवर विरघळणारे इथे आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर गोकुळाष्टमीच्या दिवशी किंवा एरवीसुद्धा तुम्ही हे बनवून ठेवू शकता. नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.